महसूल प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी दोडामार्गमध्ये आंदोलन पुकारलं आहे. अगदी दोडामार्ग शहरातील मुख्य चौकापासनं दोडामार्ग तहसील कार्यालयापर्यंत एकूणच ही आंदोलनाचा जो मोर्चा आहे, रॅली आहे, ही निघणार आहे. आपण आता दोडामार्ग शहरातच आहोत, ज्या ठिकाणावरनं या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. दोडामार्ग तालुक्यातील बेकायदेशीर जमीन व्यवहार आणि त्याला असणारं यंत्रणांचं सहकार्य याच्या विरोधात एकूणच संदेश पारकर यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. आपण ज्या ठिकाणावरनं या आंदोलनाला सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहतो मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आता अगदी थोड्या वेळातच संदेश पारकर हे या ठिकाणी दाखल होतील आणि या आंदोलनाला सुरुवात होईल. ठिकठिकाणी जन आंदोलनाचे बॅनर देखील लागलेत. चलो दोडामार्गाची हाक देण्यात आली आहे. काही प्रमुख मागण्या देखील या बॅनरवरती नमूद करण्यात आल्यात. जमीन गैरव्यवहार प्रकरणी द ओरीजिन कंपनीवरती गुन्हा दाखल करा अशी प्रमुख मागणी त्यांनी या ठिकाणी दाखल केलेली आहे, नमूद केलेली आहे. त्याचप्रमाणे करोडो रुपयांचा जमीन खरेदी विक्रीचा गैरव्यवहार करणाऱ्यांवर आर्थिक गुन्हा दाखल करावा आणि ईडी चौकशी व्हावी अशी मागणी देखील संदेश पारकर यांनी एकूणच या ठिकाणी केलेलं चित्र पाहायला भेटतं. अगदी थोड्या वेळातच दोडामार्ग प्रमुख शहर चौकातून तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि एकूणच या मोर्चानंतर संदेश पारकर यांचं नेतृत्वसुद्धा अधोरेखित या निमित्तानं होणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, दोडामार्ग.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.